पोलिसांना खाकी वर्दीतील देव माणूस असं म्हटलं जातं, मात्र त्याची प्रचिती एखाद्या घटनेतून आल्याचं दिसून येतं. अशीच प्रचिती शिक्रापूरमध्ये आल्यानं शिक्रापूर पोलीस प्रवासातील गरोदर महिलेसाठी देवदूत बनल्याचं दिसून आलं. शिक्रापूर तालुका शिरूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केशव वाबळे आणि पोलीस हवालदार आत्माराम तळवले हे दोघे रविवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास रात्र गस्त करत असताना पुणे नगर महामार्गावरील मलठण फाटा येथे एक बस थांबलेली आणि नागरिकांची गर्दी झाल्याचं दिसल्यानं पोलीस बसजवळ गेले असता पुण्याहून आई आणि सासूसोबत बुलढाणा येथे चाललेल्या स्मिता दांडगे या गरोदर महिलेचे पोट दुखू लागल्याचं समजलं. दरम्यान पोलीस हवालदार आत्माराम तळवले यांनी काही रुग्णवाहिकांना फोन केला, मात्र तोपर्यंत महिलेच्या वेदना वाढू लागल्यानं ती ओरडू लागली. यावेळी आत्माराम यांनी महिलेच्या आणि आई सासूची परवानगी घेत अस्मिताला विशिष्ट पद्धतीनं झोपण्यास सांगितलं असता काही क्षणात अस्मितानं गोंडस बाळाला जन्म दिला, परंतु कोणीही महिला मदतीसाठी जवळ येईना. यावेळी अस्मिताच्या आई आणि अनेकांकडून कौतुक होत आहे. काही वेळ पोलिसांनी पुन्हा रुग्णालयात थांबून त्या महिलेला पुन्हा प्रवासासाठी बसवून देऊन त्यांना आनंदानं निरोप घेतला. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक केशव वाबळे आणि पोलीस हवालदार आत्माराम तळवले यांचं अनेकांनी कौतुक केलं. सासूनी पोलिसांना हात जोडले. काही वेळात रुग्णवाहिका आल्यानं पोलिसांनी अस्मिताला बाळासह उपचारासाठी रुग्णालयात नेले. यावेळी अस्मितानं मोठ्या आनंदानं पतीला फोन करत आपल्याला मुलगा झाल्याची आनंदाची बातमी देत पोलिसांचे आभार मानत, साहेब तुम्ही माझ्यासाठी वर्दीतील विठ्ठल म्हणून देवासारखे धावून आल्याची भावना व्यक्त केली आहे.